नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवतो आहे ही सव्वा बारा एकरची आंब्याची बाग आहे. डांबरी रस्त्यापासून शंभर दीडशे मीटर प्रायव्हेट आतला रस्ता आहे. एंटायर कंपाऊंड आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, लेबरचं छो छोटं शेड आहे आणि मोठी चांगली लागती पाचशे प्लस मोठी झाडं आहेत. सव्वा बारा एकर एरिया, त्याचे तीन सातबारे आणि मोठी लागती झाडं आपण समोर पाहताय. मी आंब्याचं सेटिंग दाखवणार आहे आणि या फुटेजमध्ये बऱ्यापैकी आंबा सेटिंग आणि या बाबतीतच मी तुम्हाला हे फुटेज दाखवणार आहे. तत्पूर्वी माझी आपणास विनंती आहे, Royal Maharashtra यूट्यूबचे आपण नवीन व्ह्यूवर असाल तर आपण आणि जर आपण कोकणामध्ये शेतजमीन किंवा इतर प्रकारच्या जमिनी शोधताय, trusted and transparent land deals आपल्याला हव्यात, तर Royal Maharashtra यूट्यूब चॅनलला आपण नक्की न विसरता आत्ताच सबस्क्राईब करा. सदर हा बागेचा फ्रंट आहे, जो गेट बागेत इंटरनल मुव्हिंग रस्ता आहे जो ग्रेडिंग सेंटरपर्यंत आहे. उर्वरित बाग ही कामगार बरोबर हँडल करत असतात, आपल्या मुव्हिंगमध्ये असतात. रस्ता हा डांबरी रस्त्यापासून ग्रेडिंग सेंटरपर्यंत गेलेला आहे. असं साधारणतः ग्रेडिंग सेंटर हे सेंटर पार्टला आहे या बागेच्या आणि चौबाजूनी इझिली ॲक्सेस होणार आहे. मोठी झाडं आहेत. यंदाच्या परिस्थितीमध्ये आंबा कमी आहे, तरीही इथं साधारणतः सतरा ते सतराशे ते दोन हजार पेटी आंबा निघेल असा मालकांचा अंदाज आहे, किंवा ते मी स्वतः आंबा शेतकरी असल्याकारणानं नजरेतनं आम्हीही पाहिलं आहे. आपल्याला पूर्णपणे मी या बागेचं सेटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी दाखवतो आहे. खूप सुंदर बाग आहे, सिंगल ओनर प्लॉट आहे, पण तीन सातबारे आहेत वेगवेगळे, म्हणजे अगोदरचा एक होता, नंतर खरेदी केला, शेजारचा नंतर खरेदी केला किंवा डेव्हलप केला, असं याचं स्वरूप आहे. रत्नागिरी शहरापासून साधारणतः पंचवीस किलोमीटर अंतरावर रत्नागिरी तालुक्यातलीच ही खाडीपट्ट्यातली बाग आहे. खाडीपट्ट्यातली बाग ज्यावेळेस आपण कन्सिडर करतो त्यावेळेला त्या सगळ्यात आयडियल असतात. हा जी परि हा जो परिसर आहे बेसिकली याचा मँगो स्ट्रेन जर बघितला, आता सामान्य माणसाला मँगो स्ट्रेन कितपत कळतो, स्टेन हा थोडासा म्हणजे विषय तुम्हाला माहिती असेल की नाही, पण आमच्यासारखं कमर्शियल काम करत असताना रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कंटिन्युअस वावरत असतो. अनेक बागांमधला आंबा खाल्लेला आहे, अनेक भागांमधला आंबा खाल्लेला आहे. सो कुठल्या बाजूला कशी टेस्ट येते याबाबतची पूर्ण कल्पना असणारा असा मी शेतकरी आहे. शेतकरी अनुषंगानं बोलतो. हा जो साधारणतः रत्नागिरीपासून पावस पट्ट्याच्या खाडी लाईनचा जो काय आंबा असतो हा चवीला सर्वोत्कृष्ट आणि माती पोर्शन आणि दगड असा मिक्स प्लॉट, जो सगळ्यात ideal plot, sunlight abundance sunlight, आपल्याला सगळा बागेचं दृश्य पाहताना आपण मनमोहित होऊन जाणार आहात.
असं स्वरूप असलेली ही बाग आहे पूर्ण. सव्वा चौदा एक सव्वा बारा एकर असं क्षेत्र आहे. मालकांची आस्किंग प्राईस आहे याची एक कोटी ऐंशी लाख रुपये. हलकं निगोसिएशन होईल, बाग त्या क्वालिटीची आहे. त्याच्यामुळे उगाच काहीतरी किमती मागणार असाल तर आपण व्हिजिटही अवॉइड करा. चांगली बाग आहे आणि मोठ्या किमतीचा ह्याचा व्यवहार आहे. सदर याला दोन टक्के कमिशन हे लागू असेल क्लायंटना, घेणाऱ्या क्लायंटना. सिंगल ओनर आहे, प्रॉपर्टी क्लिअर आहे. आपण सगळं जे काय मला दाखवायचं आहे चित्र ते मी तुम्हाला दाखवतोच आहे आणि प्रत्यक्षातही बघाल. थोडंसं लवकर ॲक्ट फास्ट केलात तर हे चित्र तुम्हाला पाहायला मिळेल. थोडं लेट केलात तर हार्वेस्टिंग चालू होईल, मग थोडंसं कमी जास्त प्रमाणात असं चित्र आपल्याला बघायला मिळेल. हे सुद्धा माझं फुटेज जे आहे हे आज मी होळीच्या दिवशी साधारणतः तेरा मार्चला व्हिडिओ पोस्ट करतो आहे, पण सात आठ दिवसापूर्वीचा हा फुटेज आहे. सो इवन ह्याच्यापेक्षा बेटर कंडिशन आत्ताही असणार आहे, याची आपण कृपया नोंद घ्या. एखाद्याला जर चांगला इन्व्हेस्टमेंट प्लॅन करायचा आहे तर ही सोन्याहून संधी आहे. आणि समजा आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी फंड्स आहेत पण मॅनेज करणारं कोणी नसेल, असं जर आपली समस्या आहे तर माझ्यासारखा शेतकरीसुद्धा आपल्याबरोबर इथे कमर्शियल पार्टनरशिप करू शकतो. त्या क्वालिटीची बाग आहे. आम्हाला जशी पाहिजे असते बाग तशा पद्धतीची ही बाग आहे, सुंदर बाग आहे. पार्टनरशिपच्या दोन प्रकारच्या असतात. आयदर तुम्ही मेंटेनन्स कॉस्ट वगैरे सगळे देता, आम्ही मेंटेन करतो आहे, तर त्याच्यामध्ये प्रॉफिट पर्सेंटेज शेअरिंग असतं. नसेल तर वार्षिक भाड्याचा विषय असतो, जो साधारणतः अशा बागेला पंधराशे रुपये झाड वगैरे असं साधारणतः भाडं या बागेतून प्राप्त होणार आहे. ह्या जूनमधले विषय असतात. खत पाणी सगळ्या बाकीच्या गोष्टी ह्या शेतकऱ्यांनी करायच्या असतात. तिसरी एक प्रकार असतो तो आपण शेतकरी म्हणजे मालक सगळं करतो आणि मोहराच्या स्टेजमध्ये भाड्याने देतात. मोहराच्या स्टेजमध्ये ज्यावेळेस भाड्याचे व्यवहार होतात किंवा कणी सेटिंगमधले जे भाड्याचे व्यवहार होतात त्याला ऑप्शन्स होतात. चांगल्या सेटिंगला खूप चांगले पैसे मिळतात आणि कमी सेटिंगला कदाचित कमी पण पैसे मिळतात. अशा पद्धतीचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचे एक दोन तीन प्रकार जे काय असतात ते मी तुम्हाला सांगितले. समोर आपण बघाल पूर्ण बागेमध्ये चांगलं सेटिंग आहे आणि यावर्षी तरी कमी धरले. मोठी बाग आहे, चांगली बाग आहे, नजरेनं कळते. आमच्यासारखा अभ्यासू माणूस आहे जो कायमस्वरूपी बागांमध्ये वावरतोय. मी म्हटलं मगाशी जसं की ही आमच्या क्वालिटीच्या अपेक्षेनुसार त्या मापाची बाग आहे, अशा पद्धतीचा हे व्यवहार आहे. आपण सिरियसली इंटरेस्ट असाल तर आपण मला फोन करा. माझे नंबर आहेत plus nine one nine four two zero double eight double three. माझा अजून एक नंबर आहे plus nine one nine eight two three four three four one four one. आपण मला संपर्क करा, प्लॉट व्हिजिट करा. आपल्याला आवडल्यास बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण लीगली सगळ्या करून देऊ. खूप छान प्लॉट आहे. एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा आस्किंग प्राईस आहे. अगदीच थोडंफार निगोशिएबल होईल. मालकांकडून स्ट्रिक्टली सूचना आहेत, त्याच्यामुळे टाईमपास होणार नाही. आपण रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये जर चांगल्या बागा किंवा चांगली शेतजमीन, एन ए प्लॉट्स किंवा कमर्शियल प्रॉपर्टीज, इतरही काही बॅरन लँड्स, डोंगराळ जमिनी, प्लेन जमिनी, खूप व्हेरिएशन्समधल्या जमिनी पाहताय, चांगला डेव्हलप करायचं आहे आपल्याला एखादं क्षेत्र, तर आपल्याला माझी मदत होईल. असं माझं यूट्यूब चॅनेल आहे Royal Maharashtra. आपण नक्की न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्या अवेलेबल लँड्स, शेती संबंधितील माहिती, जमिनीच्या लीगल कागदपत्रांबद्दल माहिती किंवा लीगल इश्यूजबद्दल माहिती माझ्याकडून आपणास वेळोवेळी मिळत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुढेही व्हिडिओ कंटिन्यू होणार आहे. आपण व्हिडिओ पाहत राहा, बाग आपण समजून घ्या, बघा, आपल्याला खूप आवडेल. आज इथेच थांबतो. धन्यवाद.